महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या वाढते. दररोज बिबट्याचा कुठे ना कुठे पाळीव प्राण्यावर हल्ला होतो. नारायणगाव या ठिकाणी प्रगतशील नैसर्गिक शेती करणारे बाळासाहेब निंबाळकर यांच्या गावठी गाईचं वासरू म्हणजे कालवड बिबट्यानी आज वार आहे शनिवार, शुक्रवारी रात्री 10-10:30च्या दरम्यान फस्त केलेला आहे. वन विभागाने या परिसरामध्ये पिंजरा देखील लावलेला आहे, परंतु दुर्दैव की गाईचं वासरू बिबट्याने खाल्लं आणि गायीनं सुद्धा बिबट्यांना हुसकवण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने वासरू वाचलं नाही. दोन बिबटे होते, ते वासरू घेऊन गेला. आपण पाहतोय हा गोठा मुक्त आहे. यांची ही गावठी गाई आहे. रात्रीच्या वेळेला ते बांधून ठेवत असतात. त्याच गाईचं ते या गाईचं वासरू होतं. नेमकं काय घडलं? आपल्यासोबत बाळासाहेब निंबाळकर आहेत. बाळासाहेब, काय नेमकं झालं, तुम्ही काय सांगाल?
रात्रीच्या वेळी ते दोन बिबटे अचानक आले आणि त्या बिबट्या अचानक आल्यामुळे इथं धांगड धिंगाड चालू आला. मग त्यांनी ते छोटं वासरू होतं ना, 3-3.5 महिन्याचं, ते 11च्या आत आत बाहेर काय ते झालेले.
किती वाजण्या सुमारास?
आणि नंतर ते धांगड धिंगाड चालू, तेव्हा वासराला ज्या वासराला पकडलं ती तिची आई आहे बघा, आता तिने खाल्लं, रात्रभर तिने खाल्लं नाही, सकाळी खाल्लं नाही. आणि तिने संघर्ष केला त्या बिबट्याशी. मग ते बिबट्या संघर्ष केल्यानंतर ते बिबटे दोन बिबटे असल्यामुळं ते वासरू उड्यावर ते घेऊन गेले. आणि इतकं कठीण म्हणजे बघा, म्हणजे मातृत्व काय तुम्ही म्हणा बघा, इथून शिकावं लागेल. आता मी वन खात्याच्या लोकांना पण ते पवार साहेब आले, ते निसर्गवादी दिसले मला, त्या आनंद वाटतो की ते अशा लोकांशी जर संपर्क राहिला आणि त्यांना जर केवळ आणि शेतकऱ्यांची समस्या समजली तर सोपं होईल. आता ते मागे ते आंदोलन करून केले झाले आमदार बाबा, त्यांनी या गोष्टीकडे आता झाले आमदार तर ते त्यांनी पूर्ण पूर्ण लक्ष दिलं पाहिजे. बिबट्यांना निर्मूलन करणं किंवा बिबट्यांची संख्या कमी करणं किंवा बिबट्या संख्या बाहेर राज्यात पाठवणं, याच्यावर त्यांनी.
बाळासाहेब, आता बिबट्यांचं नियंत्रण करणं थोडंसं अवघड आहे. शासन काय उपाययोजना करेल ते करेल. आपला जो हा मुक्त गोठा आहे याला कंपाऊंड नाही.
हां
आता बिबट्या सहज उडी मारून आतमध्ये येऊ शकतो. आपण सुद्धा आपली थोडी काळजी घ्यायला हवी ना.
नाही नाही, तसं नाही बरं का. हे बघा, आमचा हा बैल आहे बघा, हा आमचा बैल रक्षक आहे. आणि अनेक वेळा बिबट्याने त्याला शिंगाने उचलून टाकलेले आहे. आतापर्यंत आमची पहिलीच घटना आहे. हा बघा बैल तो इथं आमचा दरवाजा असतो इथं, पण बिबट्या तिकडून गेल्यामुळे प्रॉब्लेम झालेले आहेत.
बरं का, तो पतारा तिकडे म्हणून निघाला. हा बैल आहे ना, हा बैल काय करतो, तो उचलून त्याला टाकतो बिबट्याला. हे आमचा रक्षक आहे. एक पिंजरे पिंजरे सगळं खोटं आहे ते काय.
याच्या अगोदर बिबट्या इथे आला होता?
अनेक वेळा त्यांना मी 6-7 महिन्यापासून होतो ते मशीन लावा, पण ते आता मशीनचं त्यांनी अंदाज काढला का ते मशीन सुद्धा निकृष्ट आहे. म्हणजे आहेत मशीनी, मशीन संख्या वाढवली पाहिजे ना. मशीन म्हणजे ते बिबट्याचा तो येण्याचा हा
अनायडर मशीन आहे, त्याचा आवाज येतो, म्हणजे प्राणी जर जवळून गेला तर आवाज येतो,
हा म्हणजे आपण जागे होतो ना लगेच.
आपणही जागा होतो आणि कुठला प्राणी असेल तर पळून जातो.
हा पळून जातो.
तुमची आता मागणी काय? आता ठीक घटना घडली, कालवड किती महिन्याची होती?
नाही नाही, मागणी 3.5 महिने कालवड होती, पांढरी शुभ्र कालवड होती आणि लक्ष्मी अवतार होता हिच्या सारखीच होती, म्हणजे याच्यापेक्षा पांढरी होती ती.
काय तुमची मागणी?
नाही मागणी नाही, आता मागणी तर काय, आता जो आता ज्यांनी भक्ष्य केलं तो तो प्रयत्न राहणारच. आपण संरक्षण आपण त्याचं केलं पाहिजे.
वन खात्याने काय उपाययोजना करावं, तुम्ही काय सांगाल?
नाही, वन खात्याने मला तर वाटतं बाबा ते गडचिरोली सारखेच लोक इकडे आणली पाहिजे, म्हणजे त्यांना समजून काय शेतकऱ्याची व्यथा काय.
आता अमोल सातपुते जे उपवन संरक्षक होते त्यांची बदली झाली. आता प्रशांत खाडे म्हणून एक नवीन अधिकारी 2 दिवसापूर्वी रुजू झालेत, त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा?
नाही, ते प्रशांत सातपुते यांचा कार्यकाल आपल्याला तुमच्या मीडिया अच्छा अच्छा
नाही नाही नाही, प्रशांत खाडे हे नवीन आलेले आहेत आणि दुसरे अमोल सातपुते हे अगोदर होते, त्यांची आता बदली झालेली आहे.
अच्छा अच्छा अच्छा. नाही नाही, अमोल सातपुते यांचा आपल्याला ते कार्यकाळ म्हणजे तुमच्या मीडिया मार्फत आम्हाला समजलं का ते काय लायकीचे कामाचे होते ते. आता खाड्यांनी तसं त्यांची माहिती घेऊन चांगलं काम केलं तर ठीक आहे, म्हणजे जवळीक धरले पाहिजे त्यांनी, कुणाशी शेतकऱ्यांची जवळ घेतले पाहिजे बाबा, शेतकऱ्या समस्या ओळखल्या पाहिजे.
शेतकऱ्यांशी
बिबट्या आता बिबट्या कमी होणे काही शक्यच नाही. आता काही इथे आमचे हे बिबटे आहेत ना, इथे जन्मलेले आहेत ते आता तुम्ही सोडणं शक्य नाही. आपण कुत्रं सोडलं तर कळलं मग कळलं इथं कुत्रं येणार आहे. तर ते आमदारांनी त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. तर तुम्ही आता उपोषण बघा, पाणीदार आमदार केव्हा झाले ते, ते उपोषण पाण्याचं उपोषण केलं त्यांनी 5 वर्ष ते नियोजन पाण्याचं पक्क केलेलं आहे. पण तुम्ही अतुल शेठ बँकेंनी पाण्याचं नियोजन करून ते म्हणजे पाण्याचं आंदोलन केलं, त्यांनी आमदार झाले.
कुठल्या आमदारांनी
पाण्याची समस्या आम्हाला होत्या, मग त्याला आम्ही त्याला आमदार केलं. आम्हाला 5 वर्ष कुठल्याही प्रकारचं आम्हाला सगळ्या केंद्राने पाणी पाणी मिळेल म्हणून त्याला पाणीदार आमदार म्हणलं जायचं. आता तुम्ही बिबट्याचं आंदोलन केलंय तर बिबट्याचं तुम्ही कार्य काय केलं पाहिजे ना. तुम्ही बिबट्याचं आंदोलन करून तुम्ही मोठे झालात.
बिबटमुक्त तालुका करू असं म्हणाले होते,
बिबटमुक्त तालुका होणारच नाही, व्हायचा पण नाही, तो कुठलाच होणार नाही.
उपाययोजना केल्या पाहिजे.
उपाययोजना म्हणजे ते मी समस्या आहेत ना गव्हर्नमेंटच्या. मग आता एवढे मोठे काय लोक कामाला आहेत, ते नोकर द्या पण फुकट पगार द्यायचे का आपण का? तुम्ही कार्य जो कार्य उत्कृष्ट करताय त्या लोकांना नेमा तुम्ही आणा तिथं तुम्ही त्यांना. सोनवणे आमदार सोनवणे झालेत ना, त्यांना सुद्धा त्यांनी त्यांच्या पद्धतीने कार्य केलंच पाहिजे.
इथे पिंजरा लावण्याची काय मागणी?
नाही नाही, पिंजरा पिंजरा हे पिंजरा पिंजरा हे स्वतः सगळे पिंजरा लावतात नाही तर काय भक्ष्य तरी येतात का ते?
त्याच्यामध्ये कोंबडी किंवा बकरी ठेवली होती ना?
काय कोंबडी बकरी कोण ठेवतात ते? कोण ठेवत नाही बकरी बिकरी कोण ठेवत नाही, सगळं खोटं आहे ते. काय पिंजरा पण नाही ते. काय तुम्हाला तो काय आहे ते बरं आहे.
बाळासाहेब निंबाळकर यांचं गावठी कालवडीचं नुकसान झाल्यामुळे त्यांच्या भावना आपण समजू शकतो. त्यांनी विद्यमान आमदार शरददादा सोनवणे किंवा उपवन संरक्षक प्रशांत खाडे साहेब यांच्याकडे पण त्यांनी त्यांचे काही मागणी केलेली आहे. वन विभाग सतर्क निश्चित राहणार आहे. अमोल सातपुते यांचा कार्यकाळ आपण पाहिलेला आहे. शेवटी ते प्रशासनामध्ये कडक होते, म्हणजे जसं आपण म्हणतो ना, फणस आहे त्याला बाहेरून काटे असतात आणि ते आतून मृदू असतं, तसंच काहीच सातपुते साहेबांचं पण असेल, पण असो, आपली एक संस्कृती आहे, आपल्याकडून आलेल्या अधिकाऱ्याचा आपण सन्मान ठेवतो. जातानाही त्यांना आपण मनपूर्वक शुभेच्छा देतो. सातपुते साहेबांनी जे चांगलं काम केलं त्यांना धन्यवाद. आता खाडे साहेब आले, त्यांच्याकडूनही चांगली अपेक्षा आहे. साहेब, आता तुम्ही काय सांगाल? शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, तुम्ही बाजूला पिंजरा लावलेला आहे, इथं अनायडर मशीन लावावी अशी त्यांची मागणी आहे. तुमच्याकडनं काय प्रयत्न होतील?
त्यांच्या मागणीनुसार अनायडर मशीन आजच लावण्यात येईल. आणि त्यांचा रात्री फोन आल्यानंतर, रात्री <clears throat> कळाल्यानंतर त्यांना म्हणलं मी ठीक आहे, बिबट्याच्या मागं वगैरे जाऊ नका, जो तुमचं फरफटीचा पंचनामा आहे तो सकाळी करण्यात येईल. त्यांच्या ह्यानुसार त्यांना मी सकाळीच फोन केला आणि आम्ही पंचनाम्यासाठी आलो. फरफट दिसलेली आहे, फरफटीचा पंचनामा केलेला आहे, बिबट्याचे पायाचे ठसे दिसलेले आहेत आणि शासकीय नियमानुसार त्यांचं जे पशुधन नुकसान झालंय त्याची भरपाई देण्यात येईल.
तर त्यांचं म्हणणं आहे बाजूला पिंजरा लावला होता, त्याच्यामध्ये आपण त्याला बिबट्याला काही खाद्य पण ठेवलं नाही. आता कदाचित ठीक आहे, ते चोरी गेलं असेल किंवा काय झालं असेल ते झालं असेल, तो पिंजरा सुद्धा परिसरामध्ये तुम्ही शिफ्ट करून काय लावणार आहे का?
आम्ही जिथं पहिल्यांदा पिंजरा लावलेला पप्पू शेट्टी यांच्या मागणीनुसार तिथं आम्ही कोंबडी ठेवलेली आणि तिथं पिंजरा असताना कोंबडी होती. नंतर थोड्या दूरवरच पिंजरा शिफ्ट केल्यानंतर पिंजऱ्यातून त्याचं जे भक्ष्य होतं पिंजऱ्यात ते निदर्शनास नाही आलं. आता तिथं सद्यस्थितीत पिंजरा आहे, पण तरी आम्ही मशीन आज लावून पुढची काय तजवीज होता येते का आणि जरूर लागल्यास तो पिंजरा शिफ्ट करून त्यात भक्ष्य ठेवून आम्ही पुढची कारवाई करणार आहे.
आता इथं आपण पाहतोय हा गोठा मुक्त आहे, बिबट्या इथं सहज उडी मारून येऊ शकतो. बाळासाहेबांचं म्हणणं इथं बाबा त्यांच्याकडे एक मोठा बैल आहे, तो बिबट्याला येऊ देत नाही. ठीक आहे, जे काय असेल ते असेल, घटना होत राहतात. शेतकरी बांधवांना तुम्ही काय आवाहन कराल?
जुन्नर तालुका बिबट प्रवण क्षेत्र असल्यामुळे रस्त्याने येता जाता, ऊसात काम करताना, आता ऊसात नाही प्रत्येकच शेतीत जिथं जास्त पीक आहे तिथं काम करताना सतर्कतेचा इशारा घेणं हे अतिशय नितांत गरज आहे. सर्वकडं आम्ही जिथं बोलावणं येतं, जिथं गरज, जिथं प्रॉब्लेम येते तिथं पोचतोच आहे. आमच्याकडं जिथं प्रॉब्लेम दूर करता येतो तिथं करतोच, पण बिबट्याचा अशी टेंडन्सी की आज इथं तो उद्या तिथं, परवा तिथं, असा फिरत राहतो. आणि शक्यतो ज्या शिवारात बिबट्या असतो तो त्या शिवाराचा परिचयाचा असतो. त्यामुळं असं निदर्शनास येतं की तो त्या परिसरात असला किंवा राहत असला तर तो गुररेल, काय करेल, पण असा दुसरी कृती करणार नाही. त्यामुळं फक्त शेतकऱ्यांनी येता जाता, सर्व आपण शेतकरी कुटुंबातलेच आहे, येता जाता फक्त स्वतःची काळजी स्वतः घेणं फार जरुरीचं आहे, हेच सांगण्यात.
पवार साहेब, आता शेतकरी त्याची काळजी घ्यायची तो तो घेईलच. आपण जे बिबटे पकडतो ते आता कुठे सोडतो जग जाहीर झालेलं आहे. पकडल्या बिबट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी काही प्रभावी उपाययोजना होईल का?
सर, युद्ध पातळीवर प्रभावी उपाययोजना चाललेल्या आहेत. माणिकडोहमध्ये बिबट्यांची हितनं पकडल्यानंतर राहण्याची जी आहे सोय ती मोठ्या प्रमाणात जवळजवळ 500-550 बिबटे तिथं ठेवण्यात येतील. त्यामुळं त्याचं युद्ध पातळीवर काम चालू आहे आणि सगळं लक्ष तिकडंच केंद्रित आहे. ते
साहेब, प्रश्न असा आहे की तालुक्यामध्ये 2000पेक्षा जास्त बिबटे आहेत हे तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी सभागृहात सांगितले. कदाचित त्याच्यात जास्त असतील किंवा जे काही असतील ते असतील. आता माणिकडोह बिबट निवारा केंद्राची अगोदरची क्षमता 40-42 होती, आता 100-150 वाढेल. त्यातून प्रश्न सुटणार नाही. जे आपण बिबटे पकडतो त्याच्या संदर्भामध्ये कायमस्वरूपी बाहेर सोडण्याची व्यवस्था होऊ शकेल का? किंवा नसबंदीचा जो प्रस्ताव आपण दिलेला होता तो मार्गस्थ का होत नाही? आज तुमच्यासारखे लोक जे फील्डवर फिरतात त्यांना अक्षरशः तुम्हाला शेतकऱ्यांच्या शिवाय पण खावं लागतात. वरिष्ठ काही दखल घेतील का? किंवा वरिष्ठ पातळीवर, वन खात्याच्या पातळीवर या संदर्भात काही सुरू आहे का उपाययोजना?
आता बिबट समस्या ही सामाजिक समस्या राहिलेली आहे आणि त्यानुसार सगळ्या स्टेप्स किंवा जे जे प्रिकॉशनरी मेजर आपल्याला घ्यायचे आहेत ते उपवन संरक्षक कार्यालय, आमचे रेंज ऑफिस असतील, सर्व साहेबांमार्फत त्याचा प्रोग्रेसच झालेला आहे, वरपर्यंत गेलेले आहेत. त्याचं आपल्याला माणिकडोह एक फलित आलेलं आहे. त्यामुळे ह्या स्टेप बाय स्टेप हे चालेल आणि निश्चितच एक थोडा कालावधी जाईल, पण बऱ्यापैकी आपण आत्ता जर 90% असलो तर 70, 80, 60, 40% नक्कीच येऊ बिबट्या.
तर निंबाळकर यांची एक गावठी कालवड बिबट्याने फस्त केली, त्यांना भरपाई किती मिळेल?
भरपाई शासकीय नियमानुसार, शासकीय नियमानुसार जो बाजारभाव आहे त्यानुसार त्यांची भरपाई मिळेल. ते 3.5 महिन्याचं आहे असं म्हणतात, त्यानुसार 3.5 महिन्याची जी किंमत होईल त्यानुसार शासकीय नियमानुसार नियम लावून त्यांना भरपाई मिळेल.
जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. जुन्नर तालुका बिबट्याचं आपत्ती क्षेत्र म्हणून तसं घोषित झालेलं आहे. तालुका बिबट प्रवण क्षेत्र म्हणून ओळखलं जातं.
हजारो बिबटे तालुक्यामध्ये आहेत. हजारो म्हणजे तालुक्याचे आमदार म्हणाले 2000पेक्षा जास्त बिबटे आहेत. आता जेवढे असतील तेवढे असतील. सध्या बिबट्यांचा उपद्रव वाढतोय. दररोज कुठे ना कुठे या बिबट्याच्या हल्ल्यातून पाळीव प्राणी दगावत आहेत. सध्या गेल्या काही दिवसांपासून मानवावर मात्र सुदैवाने हल्ला होत नाही. या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांचं बिबट्या संदर्भामध्ये चांगलं लक्ष राहिलेलं आहे. त्यांनी आता कार्यक्षम अधिकारी एक प्रशांत खाडे यांच्यासारखा कर्तव्यदक्ष अधिकारी इथं आणलेले आहेत. त्यांनी अगोदर अमोल सातपुते यांच्या कार्याबद्दल त्यांनी आक्षेप घेतलेला होता. आता सातपुते साहेबांची बदली झालेली आहे. खाडे साहेब, आपली चुणूक दाखवा. तालुक्यामध्ये बिबट्यापासून जो उपद्रव होतोय, शेतकऱ्यांना जो त्रास होतोय, त्या संदर्भामध्ये काही करता येईल का? जनजागृती कशा प्रकारे करता येईल? नसबंदीचा प्रस्ताव मंजूर होईल का? पकडलेले बिबटे दूरवर सुरक्षित ठिकाणी ठेवता येतील का? किंवा हे पकडलेले बिबटे ज्यावेळेस आपण आंबेगावांना आता बिबट सफारी करणार आहे, तिकडे काही ठेवण्याची व्यवस्था होईल का? असं वेगळी काही उपाययोजना करता येईल का? हे पाहणं गरजेचं आहे. जनतेचा उद्रेक दिवसेंदिवस वाढत जातो. बिबट्याचा मानवावर हल्ला झाला तर आपण त्याला काही तुटपुंजी मदत देतो, जनावर दगावलं त्यालाही थोडी मदत देतो. यातनं प्रश्न सुटणार नाही. हे शासनाचे पैसे अप्रत्यक्षपणे याचा लॉसेस आहे. कायमस्वरूपी बिबट्यांचा होणारा उपद्रव रोखण्यासाठी जर काही प्रभावी उपाययोजना झाली तर यातनं कायमस्वरूपी मार्ग निघू शकतो. उपवन संरक्षण प्रशांत खाडे एक चांगले ऑफिसर आहे अशी त्यांची पूर्वीची ओळख आहे. त्यांच्या कामाची चुणूक या जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यामध्ये ते दाखवतील अशीच अपेक्षा. आणि या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे ज्याप्रमाणे बोलतात त्याप्रमाणे करतात असाही लोकांचा अनुभव आहे. शेवटी टीका होत राहते, परंतु बिबट्या संदर्भात एक तर मी राहील, नाही तर बिबट्याचा बंदोबस्त करील असा त्यांनी दिलेला शब्द ते भविष्यकाळात पाळतील. आता ते विजयी झालेत, बिबट्या इथे राहणारच आहे, परंतु बिबट्यापासून होणारा उपद्रव कमी होण्यासाठी त्यांच्याकडून काही प्रभावी उपाययोजना वन खात्याकडून राबवून घेतली जाईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.